हा जरा टाका टाका, हे मिक्स करा, सगळं मिक्स करा.
ई, चुकलं चुकलं चुकलं, अगं चुकलं ग बाई,
हे बा पातळ होईल. प्रीतू करा, तुम्ही ऐकत जा ना जरा. बंद करा ना प्रीतू, दोन मिनिटं थांबा ना, काढू द्या ना व्यवस्थित.
धमकी पण देते. सकाळी सकाळी नाश्त्यासाठी सगळ्यात पौष्टिक आणि हेल्दी गुळाचा लाडू आता करत आहे आपण, कारण याच्यामध्ये ना रक्त वाढण्याचे चान्सेस खूप राहतात. म्हणजे ज्यांना रक्ताची कमी आहे किंवा ज्यांचा एच बी लो झाला आहे, ज्यांना ॲनिमिक वाटतंय थोडंसं, रक्तक्षयाचा त्रास असतो, त्यांनी हे नक्की आवर्जून ट्राय करा. त्याच्यामध्ये खूप पौष्टिकता आहे. आता आपण काय करतो, असं पोळी चुरून घेतली, म्हणजे पोळी पहिले मिक्सरमधून काढून घेतली, चपाती जी असते ती मिक्सरमधून काढून घेतली, त्यासाठी नंतर त्यामध्ये गूळ टाकायचं आपल्याला आणि ते मिक्सर केल्यानंतर हे असं होतं. हा गावठी गूळ घेतला आहे, त्यामध्ये नंतर काजू बदाम हे मस्त असं काय बोलतात बारीक करून मिक्सरमध्ये टाकायचं, नाही तर खडखड आवाज येतो. हे बघा, यामध्ये आता गूळ टाकलाय, गुळाचे असे फोडून घेतला गूळ, ती काजू बदाम फोडती प्रिया आणि मी गूळ टाकला याच्यात. आता हे मिक्सरला लावायचं. यामध्ये आता टाकणार आहे आपण काजू बदाम. काजू बदाम पण तोडून घ्यायचे, नाही तर मिक्सरमध्ये ना आवाज येईल आणि उगाचच अटकल.
बदाम बदाम कडक असतात ना.
आता आपण हे चार चपात्या होत्या, तर त्यामध्ये आपण ह्या साईजच्या गुळाचे जवळजवळ सात खडे टाकलेत. आणि सगळ्यात लास्ट स्टेप, यामध्ये तूप टाकायचं. तेल वापरू नका, कारण हेल्दी नाश्ता करायचा असेल तुम्हाला तर तूपच बेटर असतं, गावठी तूप.
हे आम्ही विकत आणलेलं तूप, पण ह्या डब्यात भरलंय.
हां,
गाईचं गावठी तूप आणलेलं आहे डेअरीमधून. छान.
तुला आवडतो ना नाश्ता?
म्हणजे मी खाते बट जास्त नाही, म्हणजे गोड आहे ना खूप.
नाही, म्हणून गूळ कमी टाकायचा. गूळ आपण आपल्या चवीनुसार घेऊ शकतो.
पण गूळ कमी जर केलं तर टेस्ट नाही येत जास्त.
नाही नाही, ज्यांना आवडतो ते घेऊ शकतात ना का गूळ जास्त.
हे बघा, तेल तूप गरम गरम घेतलं.
आता तूप यामध्ये टाकायचं ना.
हम्म. तर हे काजू बदाम एकत्र होऊ द्यायचे ना, आपण एकाच ह्याच्यात टाकले ना
हम्म. आता यात का हे बघा, यामध्ये आहे आपला गावठी गूळ, त्यानंतर चपाती म्हणजे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे आपल्याकडे, काजू बदाम जे की आपण बोलतो की इसेन्शियल फॅट असतात, ते आपल्याला हवं असतं, ते गरजेचं.
काजू बदाम,
सो एकदम हेल्दी ब्रेकफास्ट हा तयार होतो.
याच्यात अजून तूप टाकायचं, अजून सॉफ्ट होणार आहे मग.
हो, यात गावठी तूप आहे. आणि मग नंतर याचे लाडू मळून ठेवायचे. आणि एक नेहमी लक्षात ठेवा,
एकच दिवस राहते, जास्त दिवस राहत नाही. म्हणजे तुम्हाला वाटेल बनवून ठेवा भरपूर सारे, तसं काही नाही.
हां, तर म्हणजे आज बनवले तर आजच खाऊन टाकायचे.
आपल्याला म्हणजे चपाती चपाती उरली वगैरे तर फेकण्यापेक्षा कधी कधी असं करून खाल्ले.
शिळ्या चपात्यांपासून बनणारी एकदम पौष्टिक नाश्ता.
हे बघा, सगळं तूप टाकून दिलं मी आता. छान मुरतं म्हणजे अजून सॉफ्ट लागतं.
आता प्रिया याचे लाडू मळणार आहे ना पूर्ण मिक्स झाल्यानंतर.
हम्म.
याचा एक लाडू जर तुम्ही खाल्ला ना तर तुम्हाला पाच सहा तास भूक नाही लागत. काय प्रिया?
हम्म, खूप हेल्दी होऊन जातं ना हे. नंतर
हे असे लाडू मळायचे त्याचे, हे बघा.
आपल्या नाशिक साईडला भरपूर जण बनवत असं असं.
हो, इकडे बऱ्याच जणांना माहीत नाहीये हे पण मी प्रियाला इकडे आल्यावर शिकवलंय.
हा, मलाही माहीत नव्हतं खरोखर.
गुळकाला.
प्रीतमला जाम आवडतं. हे बघा, सुपर हेल्दी नाश्ता रेडी.
वाव, किती छान झालंय.
चमचमीत. तुम्ही खाते थोडंसं.
कसं आहे?
तुपाचा मस्त स्वाद उतरलाय आणि गूळ आणि चपातीमध्ये मस्त मिश्रण झालंय. काजू बदामची पण टेस्ट येते मस्त. जसं तुम्हाला आवडतं तसंच झालंय.
व्हेरी गुड.
खाऊन बघा.
खातो ना आता. खूप हेल्दी आहे. यामध्ये पूर्ण प्रोटीन, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मेन म्हणजे, त्यानंतर हेल्दी फॅट जे की आपल्या बॉडीला गरजेचं असतं. अशा पद्धतीचा हा ब्रेकफास्ट आहे. रोज सकाळी अशी करते माझ्यासोबत, धमकी पण देते
बंद करा ना प्रीतू, दोन मिनिटं थांबा ना, काढू दे ना व्यवस्थित.
अशी. ओ हो, ब्लॅक हेड रिमूव्ह करते ती माझे.
आज प्रीतम आणि मी ऑफिसला आलोय एक पार्टी.
मम्मी मम्मी आणि विशाल बाहेर गेलेले आहेत, तर मम्मींचा फोन आलेला. ते बोलले की एक पार्टी आहे, म्हणजे इथं त्यांच्या रूमसाठी एक कस्टमर होता, तर विकायची त्यांना मम्मींना. तर मग मी आलो होतो, म्हटलं बघू मग काय ते. मग त्या नसल्या की कधी कधी मी येऊन बसतो. आज रविवार होता आणि मला सुट्टी होती, तर मी म्हटलं मी जातो, बघतो कोण आहे पार्टी काय आहे आणि भेटून जातो. असं कधी कधी मजा येते मला इथे काम करायला पण. तर आलो होतो त्याच्यासाठीच, प्रियाला पण घेऊन आलो सोबत.
हम्म.
आले मम्मी ते बाय. प्रिया
काय झाली का डील?
झाले ना, तुम्ही नव्हते मग म्हटलं की चला मी भेटून घ्या.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं. मी नव्हते तरी त्यांनी डील केली. मला इतकं बरं वाटलं की खूपच बरं वाटलं.
तुम्हाला बोललो ना मी आहे, सांभाळून घेईल, टेन्शन घेऊ नका.
मग काय ते, कारण की मी बाहेर गेलते ना, त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही थोडंसं बघा, तर प्रीतमनं सांभाळून घेतलं.
हो, आज सुट्टी होते मग आलो निघून. काय टेन्शन नका घेऊ, झालंय काम. ते बोलले आता आम्ही मंगळवारी येऊ, मॅडमला भेटतो असं म्हटलं ठीक आहे.
बरं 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 एकदम मला बरं वाटलं.
सो बसा थोडं रेस्ट करा.
बसते. हो ना, बसते.
हे बघ, गाडीत गाडी घेतल्यापासून आहे ना फर्स्ट टाइम माझे सासरे गाडीत बसले.
हा,
हा.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम.
म्हणजे सगळे अं, माझे नाशिकचे घरचे येऊन बसले, मम्मीन ते बसले, मम्मीने तर गाडी चालवली सुद्धा नाही.
अहो पुढं बसले ते फर्स्ट टाइम.
पुढं म्हणजे हा नाही, गाडीत बसलेच नव्हते ना
पुढं म्हणजे आज मग गाडीत बसलोच नाही
आया असं झालं
ते.
ना. ते अजून गाडी चालवायची मला.
हा, दोन तीन वेळा त्यांना किती वेळा बोलवलं, ते प्रत्येक वेळेस त्यांना कामच राहायचे.
काय
आज त्यांना बळजबरी पकडलंय का हो?
हा, पण आता एकदम मस्त वाटते.
कसं वाटतंय मग? गाडी कशी आहे?
गाडी एकदम शायनिंग मध्ये,
आणि नंतर मग चालवा.
शायनिंग ना? आता चालवायला देतो ना त्यांना.
शाईन मध्ये, एकदम शाईन.
भारी आहे ना?
हा, एकदम मस्त आहे.
फर्स्ट टाइम बसले ते, ते मला त्या दिवशी बोलले की का हो, मी तुमच्या गाडीत अजून नाही बसलो. मी म्हटलं बापरे, तुम्हाला दोन तीन वेळा बोलवलं. मागे पण आम्ही बीचवर गेलेलो ना फिरायला,
हा, पण माझा जेव्हा
कामातच
तेव्हा पण ते आले नव्हते
म्हणलं आपलीच
असतात ना.
तेव्हा पण.
गाडी आहे, आपण बसू.
हा, ते खरं आहे सगळं.
पहिलं पोरांना त्यांचे चक्र झाले पण जरा बरं वाटतं पोरांना पण.
हे बघा मग, मी इथं नारळ पाणी भेटतं वीस रुपयाला बरं का.
हो ना, हो ना.
हा.
लय लहान आहे पण ग मला.
नाही नाही, ते ट- याच्यावरचे मोठे, गाड्यावरचे
नाही.
चांगलं पाणी.
प्रिया, गाड्यावरचे मोठे.
हा.
हा हा हा.
हा. हे बघा, मॅडमचं शूट चालू आहे, त्याच्यासाठी मॅडम प्रिपेअर झाल्या आहेत. काहीतरी पिवळं लावून घेतलंय तोंडाला.
Winter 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 face care, skin care.
winter care का? हा, ऍक्च्युली तिची स्किन खूप म्हणजे स्किन डिटॅनिंग साठी ती हे प्रोडक्ट यूज करते.
ऍक्च्युली मला इथे टॅन होत चाललं होतं, मी म्हटलं चला यूज करून बघ इथे दोन ठिकाणी.
कुठे दाखव. हम्म
बट मी हे केअर करून करून माझी ना सगळं दबत जातं, परत दबून जातं सगळ्या काही गोष्टी, वरती येत नाही.
हम्म
माझा एक प्रमोशन शूट चालू आहे आणि खरं सांगते तुम्हाला मी मी जे प्रोडक्टचं प्रमोशन करते मी तेच स्वतः प्रोडक्ट यूज करते आणि त्याचा रिझल्ट मला खरोखर छान आहे. मला स्वतःला आवडतं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्ही बेफिकर घेऊ शकता. तर बिना डाऊटचं बिंदास घ्या आणि रिझल्ट रिअली खूप छान आहे. प्रमोशन नाही करत आहे, जस्ट कुठं लिंक वगैरे पण दिलेली नाही, फक्त मी दाखवलं मी कुठलं आता प्रोडक्ट यूज केलं ते बघू शकता. शॉर्ट व्हिडिओला म्हणजे मी प्रमोशन केलंय, इथे लॉंग व्हिडिओला आपल्या ब्लॉगला नाही केलेलं आहे, बट जे आहे मी तुम्हाला ते सांगत आहे. आणि प्रोडक्ट वापरण्या अगोदर मी प्रोडक्ट जेन्युन आहे की नाही किंवा रिझल्ट कसा आहे, काही साईड इफेक्ट वगैरे आहे की सगळं काही बघून घेते, नंतरच मी तुम्हाला सांगते.
चलिए अब आते हैं असली मुद्दे पर. हे बघा, आता मी आहे ना दही बनवायला आलो होतो. हे आंबट दही आहे आपण आणलेलं आणि ते आता मी या दुधात टाकणार होतो. तर हिचं असं म्हणणं आहे की असं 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 ते हलवायचं, विरजन करायचं. मी म्हटलं सरबत सारखं करतो, तर ती मला डोकं लावून राहिली.
ठीक आहे, करा मग तुम्हाला जसं पाहिजे तसं.
मग आधी कशाला एवढं डोकं लावत होती?
जाऊ ते भांडं दुसरं घ्या, ते नको दहीचं.
कोणतं भांडं घेऊ?
दही फक्त बाजूबाजूने लावायचं त्या दुसऱ्या भांड्याला रिकाम्या, आजूबाजूने सगळीकडून लावायचं आणि मग मिश्रण करायचं असं असं असं.
हा, म्हणजे त्या भांड्याला दही लावू फक्त?
हा <laughs> मामींनी मला तसंच सांगितलंय.
बरं आहे बाई, तुला येत नाही मला येत नाही म्हणजे झालं. मी तर फक्त टाकून द्यायचो आणि हलवायचो आणि झालं. म्हणजे याच्यात याच्यातच याच्यात नको करू यामध्ये.
मग करा तुम्हाला. नाही ना, मामी बोलल्या की जर्मलचं भांडं घ्यायचंय, त्याला दही सगळ्या बाजूंनी लावायचं आणि मग दूध असं मिक्स करायचं, असं असं जसं आपण सरबत करतो ना तसं.
हम्म ठीक, चला आता बघतो. मग दुसरं भांडं घ्यावं लागेल ना, की या भांड्यात नाही होणार ना?
ते छोटं आहे ना, दही बाहेर येईल मग.
ठीक आहे.
टाकू का? बघ का अख्खं दूध जाणार आहे. <laughs>
पहिले आहो तसं नका करता. पहिले थोडं दूध त्याच्यात मिक्स करा आणि ते दूध मिक्स ऐका मग घट्ट होईल ना, नाही ही गाठ एकाच जागेवर बसन जाऊन.
नाही तसं नाही करत. नाही नाही याला हलवतो ना मी.
पण त्याच्यात आधी मिक्स करून हलवून घ्या ना. येडा दहा वेळा मला बोलवतो तुम्ही. हा जरा टाका टाका, हे मिक्स करा, सगळं मिक्स करा.
ई चुकलं चुकलं चुकलं, अगं चुकलं ग बाई,
हे दही बापा पातळ होईल. प्रीतू करा तुम्ही, ऐकत जा ना जरा, सगळं सत्यानाश करतील तुम्ही दहीचा.
काही खरं नाही, काही पण करायला लावते तू बरं का. आता तुम्ही बघतात ना, बघून घ्या, हे प्रियाचं डोकं आहे, माझं अजिबात नाही. मी डायरेक्ट टाकून विसर्जन करणार होतो. नाही झालं दही तर बघा, नाही तर मग झालं तर काही नाही, आपण तिची स्तुती करून घेऊ.
मला नाही माहित, तुम्हाला विचारलं.
होय आता मग हात धरून तू माझं टाकलं इथं, हे म्हणजे माझा हात धरूनच्या धरून याच्यात बळजबरी टाकून आता म्हणती मला नाही माहिती, तुम्हीच केलंय सगळं.
तसं नाही,
मग कसं?
त्या दहीची गाठ होती ना, एक पूर्ण गाठ होती, मग ती एकाच जागेवर बसली असती.
अरे मग ती गाठ असं नसतं प्रिया,
मग ती गाठ आधी अशी मेल्ट करा, म्हणजे मेल्ट म्हणजे कसं पूर्ण पसरवा.
तसं नसतं.
मग ते अख्खे मग सरबतसाठी तुम्ही अख्खं पसरवणारच होते ना दुधामध्ये, काय पण.
बिघडलं तर तू केलंय, मी नाही. तूच एवढं ज्ञान देते मला.
मग जा दुसरं दही आनंद करा, आता मला नका सांगू.
बिघडलं तर आता माझ्या नावावर येणार आहे ते. हे बाय, हे असं
हळूहळू सगळी आई सगळीकडे दूध पसरवताय तुम्ही सगळीकडे.
हे असं करायला लावलंय खरं तर. मग आता याच्यात जे दही आपण टाकलंय ना, तर ते दही धरेल मग आता त्याला, दुधाला.
आम्ही पहिल्यांदा एक लिटर गाईचं दूध आणलं, म्हणजे आम्ही पिशवीचंच वापरतो ॲक्च्युली. पण ना प्रीतम बोलले की आपण बाहेरून दही आणण्यापेक्षा घरीच दही तयार करू.
यावेळेस घरी ट्राय करू असं.
अरे देवा प्रीतू, तुम्हाला समजतं का हो? तुम्ही वाढवा कामं करताय सारखं बाजूला, मला पण करू देत नाही, स्वतः पण नाही करता.
पुसतो पुसतो मी, पुसतो पुसतो. तूच बोलली तुम्ही करा,
मी फक्त मिक्स करायला लावलं होतं, असं नव्हतं करायला लावलं.
मग काय मिक्सच करताय ना.
बस झालं, द्या ठेवून आता.
अगं ते नाही का ते दुकानवाले कसे करतात.
हळूहळू करा ना, मग एवढं जोरात का करताय तुम्ही?
अरे करतो का बाई, कधीतरी मलाही शिकून घेऊ दे सगळ्या गोष्टी. बघ यामध्ये मावलं, बघ यामध्ये मावलं,
हे बघ एवढं सांडवलं दूध सगळीकडे. नाही पण दही जमा होतं ना, मग ते वरती येईल का?
मग ते यात मावणार नाही. ते काय याच्यातच ठेवतं मग मोठ्या पातेल्यात. हा
हम्म, त्याच्यातच ठेवा, मोठ्या याच्यात.
खूप डोकं लावते बरं का दिवसभर.
बाहेरच ठेवायला सांगितलं ते. ऍक्च्युली दही आम्हाला येत नाही बनवता, आम्ही Recipe विचारली आहे,
Recipe काय, त्याच्यात दही टाकायचं झाली दही.
पण मला नाही ना, कोणी कोणी लिंबू पण टाकतं ना, म्हणून
नाही नाही लिंबू वगैरे नाही टाकायचं दही असल्यावर.
एक चमचा दही टाकलं है ना.
हम्म
प्रीतू, मग व- वाढत नाही ना दही ते?
नाही.
मग याच्यातच ठेवा लहान्या पातेल्यात.
आता राहू दे आता.
मोठं पातेलं घासायला टाका.
आता राहू दे. आता लहान टाक घासायला.
चला.
बघू आता दही झालंय का. आज दुसरा दिवस आहे. अय्या, नाही झालं वाटतं. झालंय की नाही झालंय काय माहिती आता. तर प्रिया बघल. आणि आणि आता वाजले सात. मला पण लवकर आवरायचं आहे, जायचं आहे ड्युटीला. ती झोपलेली अजून. उठल्यानंतर आता मी फोनच उचलणार नाही एक दोन. काय ते चुकलेलं असेल ना तर मला ओरडा खावा लागणार आहे. दुसरंच दही आणावं लागेल. ते पण कदाचित फेल झालेलं आहे. नवीन आणलं आम्ही बनवलेलं कदाचित प्लॅन फेल झालेला आहे. ती उठण्याच्या अगोदर मला ड्युटीला पळून जायचं आहे आणि आता सात वाजले आहेत, त्याच्यामुळं मी आवरतो फटाकसे. आणि ॲक्च्युली काय, मला बघायचं होतं दही झालं की नाही. मी खूप खुश होणार होतो. मे बी अजून थोडासा टाईम गेला पाहिजे असं वाटतंय. बघूया अजून आज दुपारपर्यंत जर झालं तर ठीक आहे, अदरवाईज मग प्लॅन फ्लॉप. सो Vlog इथंच थांबवूया आपण. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगला. या व्हिडिओवर जर तुम्ही नक्की नवीन असतील तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.